माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांच्या बेडा जंगम जातीच्या दाखल्याबाबत गुजरातच्या लॅबचा अहवाल जात पडताळणी समितीसमोर गुरुवारी सुनावणीसाठी सादर करण्यात आला. शाईमध्ये बदल असल्याचे अहवालात नमूद आहे. उमरगा तहसील कार्यालयाने पुरावा दाखल सादर केलेल्या रजिस्टरला मात्र तक्रारदारांनी आक्षेप घेतला. विशेष म्हणजे या सुनावणीला माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज गैरहजर होते. सोलापूर जात पडताळणी समितीचे अध्यक्ष पवार, सदस्य शिंदे, कवले, विधितज्ञ शिवलकर यांच्यासमोर माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या बेडा जंगम जातीच्या दाखल्याबाबत सुनावणी झाली. तक्रारदार प्रमोद गायकवाड, मिलिंद मुळे, भरत कनकुरे यांनी उपस्थित झालेल्या पुराव्यांवर मुद्दे मांडले आणि आक्षेप घेतला. अक्कलकोट तहसीलमधील जात पडताळणी दाखल्यासंदर्भात तक्रारदारांनी गुजरातच्या लॅबचा अहवाल सादर केला. या अहवालात शाईमध्ये आणि शब्दांमध्ये बदल असल्याचे नमूद केल्याचे त्यांनी समितीच्या निदर्शनास आणून दिले. तसेच सही संदर्भात एका दुसऱ्या लॅबचा अहवाल मागवण्यात आला होता. यात शाईचा रंग वेगळा आहे आणि शब्दांमध्ये फरक असल्याचे नमूद करण्यात आले. या अहवालावरही चर्चा झाली. तक्रारदारांनी समितीच्या सुनावणीला हरकत घेतली. मुंबई उच्च न्यायालयाने दहा ऑगस्टपर्यंत सुनावणी संपवून अहवाल सादर करण्याबाबत सूचित केले होते. मुदत संपल्यानंतरही समिती वेळकाढूपणा करत आहे. हा न्यायालयाचा अवमान असल्याचे तक्रारदारांनी नमूद केले. त्यावर समितीने आम्हाला अधिकार आहे असे स्पष्टीकरण दिले. टाइमपास सुरू आहे, न्यायालयाला अर्धवट माहिती पाठवू नका असा विरोध तक्रारदारांनी केला. आतापर्यंतच्या सुनावणीला महाराज गैरहजर राहिले. पुढील सुनावणीला त्यांना हजर राहण्याबाबत सूचना करावी अशी विनंती करण्यात आली. या बातमीचे प्रायोजक आहेत रिदान ज्वेलर्स. आमच्याकडे चोवीस कॅरेट बावीस.